सर, आज जे काळ्या रिबीनी लावून वकील संघाच्या वतीने जे अन- आंदोलन करण्यात येत आहे, त्याचं निश्चित औचित्य काय?
अ, वास्तविक आता एवढी मोठी काही घटना घडलेली नाही, परंतु सविस्तर जर आपण विचारता त्या त्या अनुषंगाने सांगण्यात येत आहे की आमच्या खामगाव येथील विद्यमान दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर कोर्ट क्रमांक दोनचे जे न्या म- पीठासीन अधिकारी आहेत अ, श्रीमती जमादार मॅडम, हे त्यांच्याकडील त्या न्यायालयात दाखल असलेल्या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक आद लहान लहान आदेश जे असतात ते पारित करीत नाही आणि प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक विलंब लावतात. निकालाकरता नेमलेले प्रकरणात देखील आठ आठ दहा दहा तारखा होऊन गेल्यानंतर निकाल लवकर लागत नाही. त्याच्यामुळे अ, शक्यतोवर पक्षकारांची विश्व वकिलांवर जो अविश् अविश्वासाचा व- वलय वलय निर्माण होत आहे. म्हणजे एकंदरीत काय होत आहे की जाणीवपूर्वक पक्षकार आणि वकिलांना वेठीत धरण्याचं ते न्यायालय काम करत आहे. आणि असंच त्यांनी काय केलं, अ, वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आमच्या वकील संघाचे माजी अध्यक्ष श्री व्ही बी पवार वकील साहेब यांच्या केसमध्ये गेल्या वर्षभरापासून कुठले कामकाज नाही आणि लहान लहान गोष्टींवरून त्यांची पूर्तता करण्यास त्यांनी वेळोवेळी निशाणी क्रमांक आदेश पारित केले. मग पूर्तता केल्यानंतरही जर निकाल होत नसेल तर आम्ही पक्षकारांना कोणत्या कोणत्या म्हणजे परिस्थितीमध्ये न्याय न्यायालयात न्याय देत आहोत किंवा त्यांच्यासाठी प्रयत्नशील आहोत हे असं दिसून येत नाही काम करताना. म्हणून आम्ही त्या न्यायालयाचं ते त्यांनी व्ही बी पवार यांनी जी जाब विचारणा केली त्या न्यायालयास किंवा तुम्ही ते आदेश पारित करा किंवा जे काही तुमचे सुटसुटीत आदेश पारित आहे जेणेकरून आदेशाची पूर्तता आम्हाला करता येईल, परंतु अनावश्यक बाबीची पूर्तता करण्याकरता त्यांनी आदेश पारित केले. त्या त्याचा जाब विचारला असता व्ही बी पवार वकील साहेबांच्या विरुद्ध त्यांनी निशाणी क्रमांकावर नोंदी घेतल्या आणि त्या नोंदी घेतलेल्या नोंदी ह्या चुकीच्या पद्धतीने एखाद्या वकिलावर दबाव प्रक्रिया निर्माण करण्याचा जर न्यायालय प्रयत्न करत असेल तर निश्चितच खामगाव वकील संघ हा एक मताने एक दिलाने या अशा अन्यायकारक वागणाऱ्या पीठासीन अधिकारी यांच्या विरुद्ध आंदोलनाच्या माध्यम माध्यमातून आज त्यांचा निषेध करून सर्व वकील मंडळी आम्ही एक मुखाने एक दिलाने या न्यायालयाच्या कामकाजाच्या याच्यावर रोष व्यक्त करून त्यांचा काळी फीत लावून निषेध करीत आहोत.